हाय, हॅलो, नमस्कार. तर आजच्या एका नवीन व्हिडिओजमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर चला, आता मुलांची स्कूल चालू झाले आणि जी मुलांची घाई असते, अगदी मुलांना पहिल्या दिवसापासून सगळंच हवं असतं, तर ती म्हणजे स्कूलची shopping. तर आम्ही पण मुलांची स्कूलची shopping करण्यासाठी गेलो. सगळ्यात अगोदर तर मुलासाठी स्कूलचा युनिफॉर्म घेतला आणि खूप वेळ लागला नाही, कारण आपण स्कूलचं नेम सांगितलं की ते पटकन आपल्याला त्या स्कूलचा युनिफॉर्म देतात. म्हणजे सगळ्याच स्कूलचा युनिफॉर्म हा एकाच ठिकाणी मिळतो, फक्त स्कूलचं नेम सांगायचं. आणि हो, वेगवेगळे शाळेतून म्हणजेच वेगवेगळ्या स्कूलमधून सगळे विद्यार्थी म्हणजे सगळेजण इथंच युनिफॉर्म घेतात, त्यामुळे खूप गर्दी झाली होती. पण स्कूलचं नेम सांगितल्यामुळे पटकन लगेच आपल्याला युनिफॉर्म मिळतो. आणि मग आम्ही युनिफॉर्म घेऊन आम्ही निघालो. पण तेवढ्यात माझ्या छोट्या मुलीची नजर पडली इथे वरती अडकवलेल्या वॉटर बॅगवरती.
त्या गोलवाल्या लाव की पंखावाल्या, पंखावाल्या गोल गोल. हा, मला ही वाली आवडली. कशी वाटती? चांगली वाटती का? हा, रॅबिटची लय भारी वाटती ना ती बघ कारची. ट्रेनची बघ की, ट्रेनची. एकदा हातात घे की, एकदा हातात घेऊन दाखव की.
तर कृष्णाने हट्ट केला की मला हीच वॉटर बॅग घ्यायची आहे, म्हणून मग मी ती ओपन करायला लागले. पण बापरे, इतक्या सेटिंग! आणि हे तर फक्त आपण पाणी पिण्यासाठीच याचा वापर करणार आहोत, पण ते पण एवढ्या सेटिंग म्हणजे कुठून ओपन करायचे हे तर काय माझ्या डोक्यात शिरेना. आणि मला तर काय ती ओपनच झाली नाही. म्हणून मग मी म्हटलं, मलाच ओपन होत नाही तर हिला तरी काय पटकन होणार नाही. आणि म्हणून मी ती कॅन्सल केली आणि घेतली नाही. आणि हिची किंमत तर होती 700 रुपये. आणि ह्या वॉटर बॅगची किंमत होती 700 रुपये. बापरे, एवढी मोठी किंमत असूनही तिला वेगवेगळ्या सेटिंग्स म्हणजे सहज अगदी पाणी पिता आले नसते, त्यामुळे मी कॅन्सल केली. तर बघा, ही कशी रुसून बसली होती दुकानामध्ये.
घेऊ ना आपण, घेऊ म्हटलं ना. पाणी रडते काय डोळ्यात? रडते.
नाही.
आता बघा, 28 दिलाय मी. कसं असतं ते असेच शिवलेले असतात, ते काय माप घेऊन शिवलेले नसतात.
राहू
आहे मग घरी चल.
घरी आहे मग आपल्याला.
मोठ्या गटाचं शिल्लक नाही का?
तर आधीच वॉटर बॅग न घेतल्यामुळे त्या चिराडली होती आणि आगीत तेल ओतल्यासारखं ह्या मावशी म्हटलं की हिच्या साईजचा युनिफॉर्म नाही आहे, 2 दिवसांनी मिळेल. मग तर काय विचारूच नका, काहीच घेतलं नाही मला म्हणून तर ती खूपच रुसून बसली होती आणि दुकानातनं बाहेर निघाली. तिचा राग कसा तरी शांत करण्यासाठी मी तिला सॅकच्या सेक्शनमध्ये घेऊन गेले. तिला म्हटलं तुला कुठली सॅक घ्यायची ते घे.
घे, तुला कुठले बघायचे ते कलर घे. का घे.
हिचं रुसून बसण्याचं आणखी एक कारण म्हणजे दादाला सगळ्या वस्तू मिळाल्या पण मला काही एकही वस्तू तुम्ही घेतली नाही, सगळं दादालाच घेतलं असं हिचं म्हणणं होतं. पण हिचं काही युनिफॉर्म वगैरे अवेलेबल नसल्यामुळे तिला घेतलं नाही, पण तिच्या ते लक्षातच येत नव्हतं आणि ही त्या सॅककडे ढोकून पण बघत नव्हती, ती तिच्याच नादात होती. आणि मग आम्ही सॅक पण घेतली नाही कारण तिचा मूडच नव्हता. मग आम्ही तर जसं म्हणतात ना की लहान मुलांचा राग हा साखर आणि पाण्यासारखा असतो.
म्हणजे
आपण त्यांना जसं पटकन ते लगेच नादवतात, आपण त्यांना एखादं गोष्टीचे आकर्षण वगैरे केले की ते पटकनच त्यांचा राग विसरून जातात. म्हणून म्हटलं चला शूज घ्यावं आणि तिला पण घ्यायचा होता आणि मुलाला पण घ्यायचा होता, म्हणून दोघांनाही शूज घेण्यासाठी आम्ही शूजच्या दुकानामध्ये गेलो. पण तिथे पण असं काहीतरी होईल असं वाटलंच नव्हतं. झालं असं की अगोदरच ती रुसून बसली आणि तिचं म्हणजे खूपच छोटी असल्यामुळे स्मॉल साईज, अगदी स्मॉल साईज तर तिला खूप घट्ट होत होती आणि त्याच्यापेक्षा दुसरी साईज घेतली तर ती तिला खूप मोठी होत होती. म्हणजे तिच्या साईजचा शूज हा मिळतच नव्हता, सापडतच नव्हता. मग काय म्हटलं आता आज काय खरं नाही म्हटलं, तिथं पण काही तिला जे पाहिजे ते तर अवेलेबल नव्हतं आणि शूजच्या दुकानात आलो तर तिथे पण असंच काहीतरी होईल असं वाटलं पण नव्हतं. तर बघा ही कशी बसली आहे रुसून, हिचा कसलाही मूड नाही आहे, कारण हिला असं वाटत होतं की मला काही आज काही घेतच नाहीत. आणि हे आजोबा तिथे बसलेले म्हटले की ही काय इतकी रुसून बसली आहे, ही काय इतकी शांत शांत बसली आहे.
ते रसून बसली एक तर.
आता बघा तुम्ही.
बसतोय का? नाही नाही, लय मोठा आहे.
आणि ओमचा शूज हा पटकन लगेचच मिळाला, कारण त्याने नंबर सांगितला आणि लगेच म्हणजे अगदीच नंबर आहे त्या नंबरचा शूज लगेचच त्याला भेटून गेला, जास्त काही शोधावं लागलं नाही. पण हिला मात्र हिची साईज सापडत नव्हती, पण खूप वेळाने शोधून शोधून सापडली आणि मग तिने घालून पाहिला आणि मग फायनली ती म्हटली की बसतोय.
बसतोय का?
खुश झाली बघा, थोडंफार हसते तरी पण. मग तिला शूज घेतला.
घाल.
आता परत
बसतोय का?
मला नाही का वाटत.
मग घ्यायचा का हात?
खूप वेळ शोधल्यानंतर फायनली तिच्या साईजचा शूज हा मिळाला. मग आम्ही काउंटरवरती बिल पे केलं आणि निघालो. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
पिशवी घे, किशू किशू जवळ पिशवी देवा. पिशवी.
चला तर मग बाय बाय. आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, अशाच काही गमती जमतीसह आपण भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.